एका गावात एक शेतकरी राहत होता. तो खूप मेहनती होता. तो शेळ्या राखायचा. त्याचा आपल्या सर्व शेळ्यांवर खूप जीव होता. अधूनमधून मनोरंजनासाठी तो त्यांच्यासोबत खेळतही असे. नेहमीप्रमाणे तो आपल्या शेळ्या घेऊन जंगलाच्या दिशेने त्यांना हिंडवण्यासाठी गेला. जंगलाच्या शेजारी शेळ्या चरत असताना त्यातील एक पांढरी शुभ्र शेळी गवत खाण्यात इतकी दंग होती की तिला आपण कळपापासून दूर गेल्याचे समजलेच नाही. अरे वा, इथलं गवत किती रसरशीत आहे, अजून थोडं खाऊन घेते, असे म्हणत ती हळूहळू घनदाट जंगलात शिरली. अचानक तिला जाणवले की आजूबाजूला कोणीच नाही. शेळी घाबरून इकडे तिकडे पाहू लागली. तेवढ्यात तिला झाडाच्या आडून चमकणारे दोन डोळे दिसले. पाहते तर काय, एक मोठा वाघ डरकाळी फोडत बाहेर आला. किती दिवसांनी कोवळं मांस खायला मिळणार, शिकार स्वतःहून चालत आली आहे, वाघ म्हणाला. शेळी थरथर कापत म्हणाली, वाघदादा, मला सोडून द्या, माझी वाट चुकली आहे, घरी माझं पिल्लू वाट पाहत असेल. वाघ गुरगुरत म्हणाला, जंगलात आल्यावर परतीची वाट नसते. तो शेळीवर झडप घालणार इतक्यात एक भला मोठा हत्ती तिथे प्रकट झाला. हत्तीने आपली मोठी सोंड वर करून जोराने गर्जना केली. वाघ हत्तीला पाहून थबकला. हत्ती म्हणाला, थांब वाघा, ही बिचारी शेळी रस्ता चुकली आहे, हिच्यावर हल्ला केला तर तुझी खैर नाही. वाघाला आपली शक्ती हत्तीसमोर कमी पडणार याची जाणीव होती. तो रागाने गुरगुरत जंगलात निघून गेला. शेळी म्हणाली, हत्ती दादा, तुम्ही आज माझे प्राण वाचवले, खूप खूप आभार. हत्ती प्रेमाने म्हणाला, तू घाबरू नकोस, मी तुला घरी पोचवतो. दरम्यान शेतकरी काळजीत आपल्या शेळीचा शोध घेत होता. तेवढ्यात त्याला जंगलाच्या दिशेने हत्ती येताना दिसला. त्याने पाहिले तर काय, हत्तीच्या सोबत त्याचीच शेळी होती. अरे, ही तर माझी शेळी आहे, शेतकरी आनंदाने म्हणाला. त्याने आपल्या शेळीला प्रेमाने जवळ घेतले. तो हत्तीला म्हणाला, हत्तीराजा, आज तुम्ही केवळ माझ्या शेळीचे प्राण वाचवले नाहीत, तर माझ्या कुटुंबाचा आधार वाचवला आहे. शेतकरी घरातून केळी घेऊन आला आणि हत्तीला खाऊ घातली. हत्ती आनंदाने सोंड हलवत पुन्हा जंगलाच्या दिशेने निघून गेला. तर समजले का बालमित्रांनो, आपण यातून काय शिकलो? शक्तिशाली असण्यापेक्षा कोणाचे तरी रक्षण करणे हा सर्वात मोठा धर्म आहे. गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.